तेव्हा ती मंदिरं तोडलेली ना, त्यामुळे
हा, आता बरोबर बोलले. हा, तेव्हा मंदिर इंग्रजीच्या काळात बरोबर आहे,
ingranjanchya काळामध्ये मंदिरं तोडली ना, तेव्हा ती ठेवून ठेवलेली म्हणजे अशी पाण्यामध्ये.
तेव्हाच आहे. त्याच्यात नंदी पण आहे खाली. आता तो नंदी कुठं आहे खाली समजा, आहे नंदी पण आहे खाली.
अच्छा.
10-11 वाजता परत पाणी येईल. आता थोडा एक 10 वाजेपर्यंत दिसेल, 10-11 वाजेपर्यंत दिसेल, मग नाही दिसत.
आणि हे रहस्य काय आहे म्हणजे नक्की, म्हणजे दर श्रावण महिन्यात दिसतं ही पिंड अशी?
हां, ही श्रावण महिन्यातच येते.
हां, हे रहस्य काय म्हणजे किती वर्ष झाली दिसतं असं?
हां, त्याला आता मी सांगून आहे, बरेच वर्ष झालेली आहेत त्याला.
खूप वर्ष झालेत काय?
हा, खूप वर्ष झाली.
आणि बाकीच्या वेळी कुठं असतं ती?
ती आतमध्ये दऱ्यातच असते, आतमध्ये समुद्रात.
बाकीच्या वेळी दिसत नाही, फक्त श्रावण महिन्यात दिसणार.
हां, नाही मग नाही दिसत, नाही दिसत. हा, श्रावण महिन्यात दिसत. आणि गणपती आले का नंतर जाईल ती.
हां, नंतर. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. तर मी सचिन वैद्य आपलं मराठी यूट्यूब चॅनल Alibagkar Sachuमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अलिबागमधील kihim गावामध्ये. आणि kihim गावामध्ये एक रहस्यमय गोष्ट असते, ती म्हणजे दर श्रावण महिन्याला समुद्राच्या पाण्यामध्ये शंकराची पिंड दिसून येते. आणि ती पिंड आज आपण बघण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि ती तुम्हाला पण दाखवणार आहेच मी. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पण कळून जाईल की बाबा ती कशी काय दिसते आणि कसं काय पिंड आहे ती, आणि तुम्हाला पण दर्शन त्याचं घडूनच जाईल. तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच जा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. तर मग चला व्हिडिओ पूर्ण पहा.
तर आता भाविक यायला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण तुम्ही बघू शकता, आता आपण kihim बीचला आलेलो आहोत. आणि सकाळी मी 7 वाजता आलेलो आणि तरी पण पाणी खूप पुढे आलेलं, म्हणजे ही लाईन दिसते ना, थोडं पाणी आलेलं. पण आता हळूहळू पाणी कमी होत चाललं आहे. आणि या साईडला जो झेंडा दिसतो ना ऑरेंज कलरचा, तिकडे ती शंकराची पिंड आहे. तर आता पाणी जरासं पुढे आल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही आहे आणि खूप सारे भाविक आता येत आहेत, ते थांबलेत त्या साईडला. सकाळी आपण एक 7:30ला आलेलो आहोत. टायमिंग दिलेला 9 ते 11 टाईम दिलेलं की 9 वाजता 9 ते 11 दिसून जाईल आज शंकराची पिंड, म्हणजे पाणी पूर्ण आतमध्ये जाईल. ओटी आल्यावर मग आपल्याला ती पिंडचं दर्शन घेता येईल. पण अजून काय पाणी आतमध्ये गेलं नाही आहे, म्हणजे चाललेलं आहे पण आतमध्ये थोडा वेळ अजून आपल्याला अर्धा पाऊण तास वाट बघायला लागेल आणि मग आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. जो हा झेंडा दिसतो ना आपल्याला, तिकडे जी पिंड आहे आणि आता हे पाणी आलेलं आहे ना, हे पाणी पूर्ण आटलं जाईल आणि हे पाणी पूर्ण आटलं ना की आपल्याला प्रॉपर दर्शन घेता येईल. नाव सांगा आपलं.
शंकर दत्ताचे सावंके, किहीममध्ये राहतो.
आणि कुठे राहता तुम्ही? आणि किती वर्षाची पिंड आपली आज?
पिंडी तशी बरीच वर्ष येते ती.
हां
हां, बरेचसे येते. म्हणजे काय आता तसं भरतीचं भांग वाटतं ह्याच्यावर समुद्रावर येते.
हां,
नंतर आता भांगलेलं आहे, नाही तर मग ह्याच्या आधी लवकर दिसायची.
हो.
हां, म्हणजे आपला हे नागपंचमीच्या आधी लवकर. आता कसं आहे, उद्या गोकुळाष्टमी आहे.
हां.
हा, आज गोकुळाष्टमी आहे. आता हे आता भांगलं आहे, आता थोडा वेळाने परत 10-11 वाजता परत पाणी येईल. आता थोडा एक 10 वाजेपर्यंत दिसेल, 10-11 वाजेपर्यंत दिसेल, मग नाही दिसत.
आणि हे रहस्य काय आहे म्हणजे नक्की, म्हणजे दर श्रावण महिन्यात दिसतं ही पिंड अशी?
हां, ही श्रावण महिन्यातच येते.
हां.
हां,
हे रहस्य काय म्हणजे किती वर्ष झाली दिसतं असं?
त्याला आता मी सांगून आहे, बरेच वर्ष झालेली आहेत त्याला.
खूप वर्ष झालेत काय?
हां, खूप वर्ष झाली.
आणि बाकीच्या वेळी कुठं असतं ती?
ती आतमध्ये दऱ्यातच असते, आतमध्ये समुद्र.
बाकीच्या वेळी दिसत नाही, फक्त श्रावण महिन्यात दिसणार.
हां, नाही मग नाही दिसत, नाही दिसत. हां, श्रावण महिन्यात दिसत. आणि गणपती आले का नंतर जाईल ती.
हां, नंतर जाणार ती.
हां, जाईल ती.
प्रॉपर पूर्ण दिसते का म्हणजे?
हा, पूर्ण दिसत. आता तुम्ही बघा, बघून जा, 10-11 वाजेपर्यंत तुम्हाला बघायला मिळेल. बस थांबा तोपर्यंत.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
तेव्हा ती मंदिरं तोडलेली ना, त्यामुळे.
हा, आता बरोबर बोलले. हां, तेव्हा मंदिर इंग्रजी काळात बरोबर आहे,
हां, ingranjanchya काळामध्ये मंदिरं तोडली ना, तेव्हा ती इथे येऊन ठेवलेली म्हणजे अशी पाण्यामध्ये.
तेव्हाच आहे. त्याच्यात नंदी पण आहे खाली. आता तो नंदी कुठं आहे खाली समजा, आहे नंदी पण आहे खाली.
अच्छा.
हे दगड दिसत नाही का नंतर आता मे महिन्यात?
नाही, नंतर हे एवढे दिसणार, बाकीचे दगड नाही दिसणार. भरती आली का तिकडे वर परत जाते, मग नाही, मग दिसत नाही, एक पण दगड दिसत नाही.
ह्याच्यावरती वाळ
हा, वाढवायला जाईल.
पावसाळ्यात.
आता तुम्हाला कधी दिसेल, 1 2 3 समजा एक 2-3 वाजेपर्यंत नंतर मे महिन्यात दिसते म्हणा, मग नाही दिसत ते.
तर मित्रांनो, ह्या जी शंकराची जी पिंड आहे ना, ते बघण्यासाठी काही भाविक पण आलेले आहेत, तर आपण त्यांना माहिती घेऊ. दादा, नाव काय तुझं आणि तुम्ही कुठून आलात?
वैभव टेमकर. रोहा पडम खजोळंबे या.
तर रोहामध्ये आलात तुम्ही.
हां, आम्ही 20 एक लोक आलो.
आणि किती लोक आलात तुम्ही आलात? आणि तुम्हाला कसं काय म्हणजे इकडलं कळलं म्हणजे?
आम्हाला इथे आमचे नातेवाईक आहेत, त्यांनी सांगितलं असं असं आहे, तर त्यामुळे आम्ही कणकेश्वरच्याला पण आलेलो.
हां
त्या ठिकाणी तिथे शंकराची पिंड दिसते आणि ते काही ठराविक वेळेत दिसते.
हां
टायमिंग आहे तिचे 10 ते 10 वाजेपर्यंत काहीतरी दिसते. पाणी असल्यामुळे दिसू शकत नाही असं लोक सांगतात तिथे. पण आता पाणी कमी होतो आहे, तर दिसायला लागेल असे ते बोलतात.
हां. तुम्ही फर्स्ट टाईम आलात?
आणि हो, फर्स्ट टाईम.
तर ठीक आहे, धन्यवाद दादा.
मला ते कुठं आता.
तर मित्रांनो, भाविक इथे यायला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप सारी गर्दी आहे आणि भाविक चाललेले आहेत खूप सारे. पण सगळेजण वाट बघतायत की पाणी कधी कमी होईल आणि कधी आपल्याला दर्शन भेटेल, त्याची सगळेजण वाट बघतायत. तर मित्रांनो, आता आपण किहिम बीचला आलेलो आहोत, जिथे ही शिवलिंग पिंड आहे. तर आपण तिकडले जे रहिवासी लोकल आहेत त्यांच्याशी बोलून घेऊया आपण. तर तुझं नाव काय
प्रणित म्हात्रे.
आणि म्हणजे इकडलं जे पिंड आहे इतिहास काय म्हणजे नक्की?
ही पूर्वीपासून आता आमचे वडिलोपार्जित सांगत आले की ही पिंड फक्त श्रावणी सोमवारमध्ये दिसते. नंतर इतर वेळी ती वाळूमध्ये झाकली जाते आणि श्रावणी सोमवारमध्येच दिसते.
लुप्त होते म्हणजे.
आणि त्यात भरती ओटी बघून यायला लागतो. आता पाणी आहे त्याच्यामुळे ते दिसत नाही असं.
आणि बाकीच्या वेळी म्हणजे काय कुठे असते तुम्ही ते?
ती वाळूखाली झाकली जाते.
वाळू खाली जाते.
हा, 3-4 फूट खाली वाळू वरती होते.
आणि यासाठी लोक बाहेरून येते ना खूप.
बाहेरून येतात खूप. आता ही लोक काही रोह्यावरून आलेले आहेत सकाळपासून आणि त्या भरती ओटीसाठी थांबलेले आहेत.
आणि आजचं टायमिंग काय आहे म्हणजे
आता ते आता इथले स्थानिक पण बोलतात की 10 तरी सव्वा असतील, 10 10:30 वाजतील तरी.
म्हणजे पूर्ण दिसेल का आपल्याला?
हां, पूर्ण दिसेल.
तर आता धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
मित्रांनो, टायमिंग 9 ते 11 होतं, पण आता मला वाटते 10 सव्वा 10 वाजलेले आहेत. अजून काय दर्शन झालेलं नाही आहे. खूप लोक आहेत ना, ते वाट बघतायत ती कधी पाणी पूर्ण कमी होईल आणि दर्शन घडून जाईल. तुम्हाला दाखवतो मी अजून पाणी केवढं आहे. तुम्ही बघू शकता एवढे सगळे भाविक आलेले आहेत आणि ते वाट बघतायत की कधी पाणी कमी होईल. आणि या साईडला जे आहे तिथे पिंड आहे. तर अजून एक मला वाटतं अर्धा तास जाईल, अर्धा पाऊण तास जाईल की पूर्ण पाणी कमी व्हायला. तर आपण सगळेजण वाट बघणार आहोत की कधी पाणी हटते आणि आपलं दर्शन भेटेल. आणि पाठीमागे खूप सारे भाविक आतुरतेने वाट पाहत आहेत की बाबा कधी आम्हाला शिवलिंगचं दर्शन भेटून जाईल. हा काय ते हे काय आहे हो? ते समोर जे बांधले ते खांबावालं
हे ह्याचं लाईटचा पॉवर हाऊस
पॉवर होतं लाईटचा.
लाईटचा पॉवर हाऊस बनवलं होतं, पण ते काय किंमती पॉवर आपल्या गावात पॉवर जात नाही.
हां हां,
ते कंपनीने मशीन सगळ्या काढून नेल्या.
अच्छा, तेच बोललो काहीतरी वेगळं वाटलं.
हां, त्याच्यामध्ये पाळला होता तो, असं पाळला त्याचा आला होता.
आला तर पाळणा म्हणजे आता तुटला का सगळं?
हां हां, ते वरती लाईट पेटायची. नाही, ते आता तुटलं ते.
आता तुटलं वाटतं.
हां.
मित्रांनो, ही जी भरती आहे ना ती भांगाची भरती आहे. म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं की बाबा एक्झॅक्ट काय असेल, पण त्या भांगाच्या भरतीमुळे ना पाणी हे कमी पण होत नाही, जास्त पण होत नाही, तेवढंच राहतं पाणी. तर त्यामुळे पाणी हे कमी न झाल्यामुळे आपल्याला नीट दर्शन पण घेता येत नाही आहे. मित्रांनो, पाणी काय आटत नाही आहे, पण आपण आता काय करणार आहोत की जेवढं आपल्या डोपरावर पाणी आहे त्या पाण्यामध्ये जाऊन आपण थोडेफार व्हिडिओ बनवणार आहोत. या साईड तुम्ही बघू शकता दादा गेलेला आहे, दादा व्हिडिओ दादांनी मस्त केलेला आहे. असं आपण पण जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही आतमध्ये जायचा प्रयत्न केला, पण तिथे आतमध्ये गेलो अचानक भरती लागली, त्यामुळे पाणी वाढलं, त्यामुळे आम्हाला बाहेर यायला लागलं. आणि मग त्यामुळे तुम्हाला मी माझी जुनी व्हिडिओचा जो सीन दाखवला आहे तो तुम्हाला ॲड केला आहे, जेणेकरून तुम्हाला ती बघता येईल. आणि ही जी पिंड आहे ती खूप पुराणा काळाची पिंड आहे आणि यामध्ये ही अशी लुप्त झालेली आहे की जी फक्त आपल्याला ही श्रावण महिन्यामध्ये दिसून येते आणि बाकीच्या वेळी ती वाळूच्या खाली दडप झालेली असते. तर हे एक रहस्यमयी गोष्ट आहे आणि ही प्राचीन काळापासून ही पिंड इकडेच अवेलेबल आहे.
तर मित्रांनो चला मग.
मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि आपण पुरेपूर प्रयत्न केलेला आहे की व्हिडिओ तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगायचा. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेपर्यंत चला गुड बाय.